पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले.
आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच सबस्क्राईब करून घ्या. अनुदान दिले मात्र खात्यावरती ते जमाच झाले नाही. दीड हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली नाही. छप्पन लाख रुपये प्रशासनाकडे पडून आहेत, कारण थकीत अनुदान खात्यावरती जमा होण्याकरता बँक खात्याशी संबंधित ई के वाय सी होणे सुद्धा आवश्यक असणार आहे. ते झाल्यानंतरच अनुदानाची रक्कम संबंधित खात्यावरती जमा होणार नाही. यामुळे अनुदान प्राप्त संबंधित शेतकऱ्यांनी आपली तात्काळ ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचे असणार आहे. अशा प्रकारचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. बाऱ्हाडी परिसराला अवकाळी पावसाचा तडाखा बसल्यामुळे वादळी वाऱ्याने मिरची तसेच टोमॅटो व कांदा पिकांचे जमीनदोस्त झाल्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. शक्तिपीठ महामार्ग हा वारणा परिसरातून जाणार का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. गावांची यादी सुद्धा व्हायरल झालेली आहे. शेतकऱ्यांच्या संमिश्र प्रक्रिया उमटत असून वारणा नदी ओलांडून परगावमध्ये प्रवेश. कालवा फुटल्यामुळे जवखेडेमध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देणार आमदार राजळे म्हणाले. पाण्यासाठी ग्रामपंचायतला ठोकले टाळे, विहीर तुडुंब भरून सुद्धा महिनोमहिने पाणी सुटत नसल्याचा आरोप केला जातोय. पांगरमल ग्रामस्थ आक्रमक झाले. हजारो हेक्टर क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा कॅनलला भगदाड पडलेले असून नलिका मोरीचा तळ फुटलेला आहे. ऊसाच्या शेतामध्ये घुसले पाणी. पिंपळगाव रेणुकाई परिसरामध्ये बटाटा काढणीची लगबग सुरू झालेली असून पंचवीस हेक्टर करण्यात आली होती लागवड. पन्नास विद्युत मोटारीचे वायर जाळून तांब्याच्या तारेची चोरी करण्यात आली. अंबड डाव्या कालव्यावरती चोरीच्या प्रकारांमुळे शेतकरी त्रस्त झाले. बंदोबस्त करा अशी मागणी शेतकऱ्यांद्वारे करण्यात येत आहे. येणाऱ्या आठ दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्यांचे अनुदान जमा करण्यात यावे असे आमदार हिकमत उढाण यांचे प्रशासनाला स्पष्ट आदेश देण्यात आले. बचत गट महिलांना मिळणार हक्काची बाजारपेठ. शासनाचे लोकल टू ग्लोबल धोरण चौतीस जिल्ह्यामध्ये राबवणार शासन उपक्रम. पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यात होणार सुरू. पाण्याचे नियोजन व डाळिंब बागेचे व्यवस्थापन महत्त्वाचे ठरणार आहे. भागवत पवार यांनी माहिती दिली तरच डाळिंब बागेमधील क्रॅकिंग व पाकळी कुजवा रोखला जाऊ शकतो. लोकशक्तीचे ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चेअरमन खोराटे एकतीस डिसेंबरपर्यंतचे बिल जमा करण्यात आले. पंधरा दिवसांची परंपरा.
ढगाळ हवामानामुळे पिकांवरती रोगराईचे सावट दिसून येते. शेतकरी वर्ग धास्तावलेला असून यंदा उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जाते. उत्पन्नापेक्षा उत्पादन खर्च हा शेतकऱ्यांसाठी अधिक होतोय. सैदापूर हद्दीमध्ये कृष्णा कॅनलला भगदाड पडलेले असून सांगली जिल्ह्यामध्ये जाणाऱ्या पाण्याला फटका बसतोय. शेतामध्ये पाणी घुसले. तरुणांना परदेशामध्ये नोकरीची संधी मिळणार, तसेच पोलिसांसाठी पंचेचाळीस हजार घरे बांधणार राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महापालिका जिंकताच फडणवीस सरकारचे गिफ्ट. विदेशी सरकारच्या दबावाखाली नव्हे तर राष्ट्रीय हित, सार्वभौमत्व जपणारे करार हवेत असे सुप्रीम कोर्ट म्हणाले. विद्युत पायाभूत सुविधा खर्च परताव्याचा आदेश, ग्राहकाला दोन पॉईंट बावन्न लाख रुपयांचा दिलासा. पायाभूत सुविधा परतावा योजनेअंतर्गत केला होता अर्ज. शेतकऱ्यास बुटाने मारहाण करण्यात आली. कृषी अधिकारी निलंबित करण्यात आलेले असून कृषी आयुक्तांची शिफारस, शासनाकडून कार्यवाही. राज्यामध्ये भाजपाचा सर्वाधिक चौसष्ट पॉईंट एकावन्न टक्के स्ट्राईक रेट असून दोन हजार दोनशे नऊ जागा लढविल्या, यामध्ये एक हजार चारशे पंचवीस जिंकल्या. तसेच शिंदे सेनेचा सव्वीस पॉईंट बहात्तर तर राष्ट्रवादीचा म्हणजे अजित पवार गटाचा केवळ बारा पॉईंट बत्तीस टक्के स्ट्राईक रेट. कृषीपंप जोडणी देण्यास महावितरणकडून विलंब केला जातोय. वीज ग्राहक मंचाचा महावितरणला दणका, तीन महिन्यामध्ये अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले जात आहे. मनरेगातील विहिरी पूर्ण करण्यात आलेल्या असून अनुदानाची त्यांना प्रतीक्षा आहे. थकीत देयकांसाठी ग्रामविकास मित्रांचे आमदार हरीश पिंपळे यांना निवेदन देण्यात आले. सामायिक शेतीधारक शेतकऱ्यांना अनुदान वितरण करण्याची मागणी केली जाते. अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अतिवृष्टी अनुदानाचे वितरण सुरू झालेले असले तरी सामायिक शेती असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले नाही. त्यामुळे आणखी किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. आश्रमशाळा शिक्षकांचीही सुटका नाही, टीईटी विना कायमची सुट्टी, राज्य शासनाचा निर्णय. दोन वर्षांमध्ये टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याची डेडलाईन. खामगाव जिल्ह्यामध्ये एक लाख तीन हजारांपैकी केवळ एकोणीस हजार लाभार्थ्यांना तिसरा हप्ता वितरित करण्यात आला. आवास योजनेचे अनुदान रखडलेले असून घरकुलांचे बांधकाम थंड बस्त्यामध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. तक्रारीनंतर रिक्त पदे भरली. ट्रॉमा केअर सेंटर अखेर कार्यान्वित करण्यात आले. ट्रॉमा केअर सेंटरच्या तक्रारीनंतर आरोग्य विभागाचा अहवाल मागवलेला असून रुग्णसेवा सुरळीत असल्याचे स्पष्ट केले. आंब्याला मोहर ढगाळ वातावरणामुळे खामगाव तालुक्यातील शेतकरी चिंतेमध्ये सापडले. मावा रोग तसेच तुडतुड्याचा प्रादुर्भाव वाढला. खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची रब्बीवरती मदार असून यंदा चांगला भाव मिळेल का असा प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. निमगाव परिसरामध्ये गहू हरभऱ्याचा पेरा वाढलेला आहे.
पांढऱ्या सोन्याला झळाळी, प्रति क्विंटल दर हे आठ हजार रुपयांवरती पोहोचलेले आहे. रोहित्र नादुरुस्त रब्बी हंगामातील दोनशे एकरांवरील पिके धोक्यामध्ये सापडली. गलमगाव येथील प्रकार शेतकरी चिंतेमध्ये सापडले. रोहित्राची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली जाते. वाशिम जिल्ह्यामधील वीज ग्राहकांकडे तब्बल एकोणचाळीस कोटी रुपयांची थकबाकी आहे. थकबाकी वाढत असल्याने महावितरणसमोर पेच निर्माण झालेला आहे. वसुलीसाठी महावितरण ॲक्शन मोडवरती. पावसाळ्यामध्ये ओतूर धरणामध्ये पाणी अडवण्याचे जलसंपदाचे नियोजन सुरू असून धरणाच्या कामांची आमदार नितीन पवार यांच्याकडून पाहणी करण्यात आली. अधिकाऱ्यांना दिला सूचना. धरणाच्या कामासाठी पंचेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. मुसळगावच्या गायरानाला आग लागलेली असून चारा तसेच झाडे खाक झाले. शनिवारी सात वाजण्याच्या सुमारास घडली होती घटना. येवला तालुक्यामध्ये ढगाळ हवामानामुळे रब्बी पिके संकटामध्ये सापडली. उशिरा लागवड केलेल्या कांद्यावरती बुरशीचे सावट झालेले असून फवारणीचा वाढला खर्च. पहिल्याच दिवशी मक्याची दमदार आवक झालेली असून सिन्नरमध्ये हमीभाव खरेदी केंद्राचा शुभारंभ झालेला आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल मिळाला दर. हरभरा पिकावरती शेंडे तसेच पाने कुरतडणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतोय. हरभरा पिकाची पेरणी आटोपलेली असून बहुतांश भागामध्ये हे पीक सध्या रोपावस्थेमध्ये आहे. सध्या त्यावरती शेंडे तसेच पाने व रोपे कुरतडणाऱ्या अळीच्या किडीचा प्रादुर्भाव जाणवू लागलेला आहे. युरियाचा काळा बाजार दोनशे सहासष्ट रुपयांची बॅग पाचशे रुपयाला दिली जाते. कृषी विभागाच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. व्यवसायाकडून शेतकऱ्यांची लूट ही सुरूच आहे. चार महिने आता चिंता नाही. एकशे सदुसष्ट धरणांमध्ये त्र्याऐंशी टक्के पाणीसाठा उपलब्ध असून रब्बीसह उन्हाळ्यामध्ये सुद्धा भासणार नाही पाणी टंचाई. बीड जिल्ह्यामध्ये बोर विहिरीला मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध आहे. नोकरीच्या मागे न लागता उच्चशिक्षित युवकाकडून खजुराची लागवड केली जाते. बीड जिल्ह्यामध्ये तरुण शेतकऱ्याकडून नवा प्रयोग केला जातोय. मोढ्यामध्ये तुरीची आवक वाढलेली असून दर मात्र समाधानकारक आहे. सरासरी सात हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. एकूण चौसष्ट हजार महिला बनल्या लखपती दिदी. दहा हजार पाचशे पेक्षा अधिक गटांची चळवळ सुरू आहे. पूर्णा नदीपात्रामधून अवैध वाळू उत्खनन, महसूल पथकाकडून दोन टेम्पो जप्त करण्यात आले. पूर्णा नदीकाठच्या उसवद आणि खोरवड गावांमध्ये दिवसाढवळ्या अवैध वाळू उत्खनन होत असून वाहतूक सुद्धा सुरूच आहे. हस्तपोखरीमध्ये गहू पिकांमध्ये आंतरमशागत सुरू असून ठिबक सिंचनामुळे उत्पन्नामध्ये होणार मोठी वाढ. सोयाबीनचे भाव वाढलेले असून हमी भावापेक्षा सुद्धा अधिक दर मिळतोय. सोयाबीनची आवक कमी जास्त होत असल्यामुळे दरामध्ये चढउतार होताना दिसून येत आहे. शनिवारी लातूरच्या बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाने हमीभावाचा टप्पा ओलांडलेला असून सोयाबीनचा कमाल दर हा पाच हजार तीनशे पन्नास रुपये एवढा होता. हा दर असाच टिकून राहिला तर बाजारामधील आवक वाढेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.
बारूळ मंडळाची अंतिम पीक आणेवारीची कमी नोंद, दुष्काळजन्य परिस्थिती जाहीर होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. लोहा परिसरामध्ये सत्त्याण्णव घरकुल लाभार्थ्यांना एक कोटी तीन लाख तीस हजार रुपये वाटप करण्यात आले. स्वप्नामधील घर साकार होण्याचा मार्ग झाला मोकळा. शेतकरी अनुदान ढापल्याचा प्रकार दोन दिवसांमध्ये अहवाल सादर करण्यात यावा अशी मागणी केली जाते. धाराशिव तालुक्यामधील नितळी येथील एका शेतकऱ्याचे अतिवृष्टी अनुदान परस्पर अन्य बँक खाते जोडून तलाठ्याच्या रायटरने हडपल्याचा प्रकार समोर आलेला आहे. याविषयीची वृत्त लोकमतने प्रकाशित केल्यानंतर तहसीलदारांनी या प्रकारची चौकशी लावलेली आहे. समितीकडून येत्या दोन दिवसांमध्ये अहवाल येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीक कर्जासाठी खर्च नाही होणार, मुद्रांक शुल्क माफ. राज्य शासनाचा शेतकऱ्यांच्या हिताचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा, दोन लाखापर्यंतच्या कर्जावरती ही सवलत मिळणार. शक्तीपीठची मोजणी पूर्ण झालेली असून आता भूसंपादनाची प्रतीक्षा आहे. पवनार ते पत्रादेवी महामार्गाची लांबी हे आठशे चाळीस किलोमीटरपर्यंत वाढलेली आहे. अडचणी वाढल्या असून तुमसर जिल्ह्यातील दोन हजार तीनशे सात शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये आहे. राज्य शासन खरेदी विभागाचे सरव्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. हरभरा पिकावर शेंडे, पाने व रोपे कुरतडणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला असून कटवर्माचा धोका वाढलेला आहे. कृषी विभागाचा दिला सतर्कतेचा इशारा. हळद असली कुंकू नटलं, एकलीच्या आयुष्यामध्ये सन्मानाचा चांदण दाटलाय. एक लाख रुपयांच्या मकर संक्रांतीची अनोखी भेट देण्यात आली. जिल्हा प्रशासनाचा पुढाकार. शेततळी गाळामध्ये नव्याला पंच्याहत्तर हजार रुपये दिले जात आहे तर जुन्याला ठेंगा दाखवला जातोय. धान पिकासाठी सिंचनाचा प्रश्न हा खूप गंभीर असून अनुदानाची नाही कोणतीही तरतूद. बी एस एन एल सेवा वारंवार खंडित झालेली असून ग्राहकांना वेळेवरती ओ टी पी मिळेना. शासकीय ऑनलाईन कामे ठप्प झालेली असून कोरची तालुक्यातील सेतू तसेच आधार केंद्रासह बँक व्यवहार प्रभावित. पांढऱ्या सोन्याला झळाळी, कापसाला आठ हजार रुपयांचा भाव मिळतोय. खुल्या बाजारामधील स्थिती असून गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकमेव आधारभूत खरेदी केंद्र आहे. मध्यम धाग्याने आठ हजार रुपयांचा टप्पा ओलांडलेला आहे. सुटे खाद्यतेल घरी आणू नका, हृदयविकार तसेच भेसळीचा धोका निर्माण झालेला आहे. सणासुदीमध्ये वाढतो प्रकार, पोटातील विकार बळवण्याची शक्यता आहे. साडेतीन लाखांचा मिनी ट्रॅक्टर घ्या, नव्वद टक्के अनुदान मिळवा. सामाजिक न्याय विभागाची अनुसूचित जाती व नवबौद्ध बचत गटांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. योजनेअंतर्गत नव्वद टक्के अनुदान लाभार्थ्यांना कृषी विभागाकडून देण्यात येणार आहे. ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून राबवणार जलसिंचन प्रकल्प. प्रकल्प पाच वर्षांसाठी पावसाच्या पाण्यावरील अवलंब कमी होणार. योजनेसाठी भारत रुरल लाईव्हकडून फाउंडेशनची स्थापना करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनो काळजी घ्या, स्वतः फ्यूज बदलणे तुमच्यासाठी हे धोकादायक ठरू शकते. विद्युत सुरक्षा सप्ताह जनजागृतीची नितांत गरज. रामटेक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकास आराखड्याला मिळाली मंजुरी. शीतगृह, सुसज्ज गोदामे, दुकाने व इमारत आणि आधुनिक सुविधा मिळणार, किरपान यांचा दावा.
नरेगामधील वीस कामांची मर्यादा ग्रामविकासाला ठरते अडथळा. चौसष्ट विकास कामे मंजूर करण्यात आली तरी सुद्धा गावामधील कामे रखडण्याची भीती व्यक्त केली जाते. एकल आईच्या मुलांचे शिक्षण नाही सुटणार, सरकार जबाबदारी घेणार. शासन स्तरावरून सर्वेक्षण सुरू करण्यात आले. करिअर घडवण्यासाठी आता आर्थिक अडचण ठरणार नाही. भुसावळवरती जलसंकट, पाणी कपात होण्याची शक्यता वर्तवली जाते. दीपनगर रेल्वेलाही बसणार फटका. हतनूरच्या आवर्तनाचे पाणी हे बंधाऱ्यापर्यंत पोहोचलेलेच नाही. कासोद्यामधील शेतकऱ्याने बांधावरती जगवले तीनशे पन्नास आमवृक्ष, पिकांसोबत शेतातील बांधही देत आहेत उत्पन्न. विमाधारकास मयत दाखवून पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार रुपये हडपले. नंदुरबारमधील प्रकार, एजंटसह सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. गोडाऊन सुद्धा उपलब्ध, नोंदणीही केली तरी शेवगावमध्ये मका खरेदी रखडलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांकडून पंचवीस हजार क्विंटलची नोंदणी करण्यात आली. तहसील कार्यालयाचे पणनला पत्र. जेऊर परिसरामध्ये शेतकऱ्यांना पुन्हा रात्रीची वीज मिळते. शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. बिबट्याची भीती, दिवसा वीज पुरवठा न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. ढगाळ हवामानामुळे रब्बी पिके धोक्यामध्ये सापडलेले असून शेतकरी सुद्धा चिंतेमध्ये सापडले. कृषी योजनांची बांधावरती जाऊन जनजागृती करा. कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत हार्वेस्टर वाटप करण्यात आले. रेशन धान्यासाठी आता दहा निकषांवरती पडताळणी होणार. ॲग्रिस्टेकमधून जमीन नोंद, दुबार शिधापत्रिका, सदस्यांच्या उत्पन्नासह पुणे जिल्ह्यातील पावणे पाच लाख लाभार्थ्यांची पडताळणी. इंद्रायणीवरती रासायनिक फेसाची चादर, हजारो मासे व जलचरण मृत्युमुखी पडल्याची धक्कादायक घटना. गेल्या काही दिवसांपासून इंद्रायणी नदीतील प्रदूषणामध्ये वाढ झाली. विषारी पाण्यामुळे नदीतील ऑक्सिजनाची पातळी सुद्धा खालावलेली आहे. तिळाचे भाव वधारले असून आधी हातात न मावणारा लाडू येतो आता बोटाच्या चिमटीमध्ये. दोनशे ऐंशी ते तीनशे पन्नास रुपये किलो दराने होते विक्री. यंदा अतिवृष्टीमुळे तिळाचे उत्पादन कमालीचे घटलेले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.